ठाकरेंच्या शिवसेनेच्या snehaljagtap या आपल्या कुटुंबासह suniltatkare यांच्या निवासस्थानी दाखल झालेल्या आहेत. जगताप कार्यकर्त्यांसह suniltatkare यांच्या निवासस्थानी या पोहोचलेल्या आहेत. लवकरच राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती मिळते. थोड्याच वेळात या संदर्भातील घोषणा होण्याची देखील शक्यता आहे. रायगड पालकमंत्री पदाच्या वादानंतर तटकरेंनी ही मोठी खेळी केल्याचं बोललं जात आहे. रायगडमधून ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. snehaljagtap या तटकरेंच्या भेटीसाठी त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. कुटुंबासह आणि कार्यकर्त्यांसह त्या तटकरेंच्या निवासस्थानी पोहोचलेल्या आहेत. snehaljagtap या ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकारी होत्या आणि त्या आता राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार असल्याची शक्यता देखील वर्तवली जाते आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सागर जैन. सागर, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच प्रथमेश, आज सुतारवाडी गीताबाग या ठिकाणी snehaljagtap यांचे जे छोटे बंधू आहेत श्रेयस जगताप आणि त्यांचे नाना म्हणजे का चुलते, ते या ठिकाणी आज खासदार suniltatkare यांची भेट घेऊन त्यांची आज एक तासभर चर्चा चाललेली आणि या संदर्भात आता त्यांनी सर्व जी स्नेहल भेट घेऊन लवकरच snehaljagtap या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतील की नाही हे अजून तारीख किंवा वेळ ठरली नाही, परंतु आज त्यांची या विषयावर सविस्तर करून प्रेमाची भेट होती अशी खासदार suniltatkare यांनी त्या संदर्भात माहिती दिली.
नक्कीच सागर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.